लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 डिसेंबरच्या भागामध्ये आता कलाने खाली येऊन सांगितलेलं असतं की आबा, तो हार हरवलेला आहे. मग आबांना सुद्धा धक्का बसतो. आबा म्हणतात, कला अगं तो हार कसा काय हरवला? यावरती कला सांगते, आबा मला खरंच काही माहीत नाही काय घडलं ते. इकडे आता नैना हादरते की या सगळ्यात जर का आत्ता ह्या हारचं हिने येऊन सांगितलंय म्हणजे प्रकरण माझ्यावरती नक्कीच शेकू शकतं. काय करावं तिला काही कळत नसतं. तोपर्यंत चिडलेली सरोज म्हणते, अगं ए मूर्ख मुली, तो किती अँटिक हार होता तुला माहिती आहे का? या सगळ्यामध्ये तो हार आपल्या घराचा अँटिक पीस होता आणि त्या हाराला तू हरवलं म्हणून असं सहजासहजी सांगून इकडे मोकळी नाही होऊ शकत, असं म्हणत चिडलेली सरोज आता कलावरती रागराग करायला लागते आणि असा हार कसा काय हरवलास असं म्हणायला लागते. यावरती आता इकडे नंतर सरोज म्हणते, कसं आहे, हा हार हरवल्याचा मला धक्का तर बसलाय पण याचं मला ना आधीपासून कल्पना होती. यावरती आबा म्हणतात, सरोज काय बोलतेस तू? यावरती सरोज सांगते, मग काय, किती बेजबाबदार ही मुलगी आहे याची आपल्याला कल्पना आहेच ना, तीच बेजबाबदारपणा हिने दाखवलाय. काय माहिती आता हार हरवलाय की चोरलाय. नैना विचार करते, अरे वा, म्हणजे आता हार तर मी चोरलाय, पण या सगळ्यामध्ये कलावरती जो काही आरोप आलाय ना तो आरोप मात्र आता पूर्णपणे खरा करायलाच पाहिजे, कारण आता हार हरवल्यापासून चोरीपर्यंत जे काही प्रकरण पोहोचलेलं आहे ते प्रकरण अगदी जबरदस्त आहे, असा आता इकडे नैना विचार करायला लागते. तोपर्यंत कला म्हणते, सरोज मॅडम काय बोलताय तुम्ही? यावरती सरोज म्हणते, मी योग्य तेच बोलते आहे. मला खात्रीच होती की या सगळ्यामध्ये हा हार हिने याच्या आधी कधी इतक्या मोठ्या किमतीचा हार पाहिला नसेल. 20-22 लाखाच्या वरचा हार हा हिच्या हातात आल्यावरती मग अजून काय होणार आहे? या सगळ्यामध्ये हेच होणार होतं. यावरती आबा म्हणायला लागतात, सरोज अगं काय बोलतेस तू, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. कला या घरची लक्ष्मी आहे आणि या घरची लक्ष्मी याच घरामध्ये चोरी कशी काय करेल? नैनाला खूपच छान वाटतं, चला हार जरी मी चोरला असला तरी आरोप कलावरती आलाय ही गोष्ट मात्र खूपच चांगली आहे. त्यावरती आबा सांगायला लागता, सरोज थांब, वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस. आणि ते कलाला म्हणतात, कला तू नीट आठवण्याचा प्रयत्न कर, तू हार कुठे ठेवला होतास का? तुझ्या हाताने हार कुठे ठेवून तुझ्या लक्षात नाहीये का? यावरती सरोज म्हणते, आबा हे सगळं करण्याची काही गरज नाहीये, हार आपल्याला कुठेही सापडणारच नाहीये, कारण कितीही झालं ना तरी हा हार हिने चोरला असेल तर तो सापडणार तरी कसा?
असं म्हटल्यावरती कला म्हणते, सरोज मॅडम, तुम्ही या सगळ्यामध्ये उगाचच आता गैरसमज करून घेतलेला आहे, असं काही नाही आहे. सरोज चिडते आणि हे बघ ए, तू मला शिकवू नकोस, मी गैरसमज करून घेतलाय की मी अजून काही करून घेतलेलं आहे ते, तू या सगळ्यामध्ये तुझं तोंड बंद ठेव, असं म्हणत चिडलेली सरोज कलाच्या अंगावरती हात उगारते. ज्या वेळेला सरोजने कलाच्या अंगावरती हात उगारलेला असतो त्याच वेळेला तिकडे अद्वैत येतो. अद्वैत येतो आणि आई थांब असं म्हणत आता इकडे तो सरोजला थांबवतो आणि तो म्हणतो, हे बघ, मी तुझं म्हणणं सगळं ऐकलेलं आहे, पण तुझा खूप मोठा गैरसमज झाला आहे. खरे खरं बोलत आहे, खरेनी काहीच नाही केलेलं आहे, खरेनी हा हार चोरलेला नाहीये, असं म्हणत अद्वैतने आता सरोजच्या विरोधात जात पहिल्यांदा कलाची बाजू घेतलेली असते. सरोजला कळत नाही अद्वैतला झालंय काय. यावरती अद्वैत सांगतो, हे बघ, कोणत्याही बाबतीत कलाने हे केलेलं नाहीये. यावरती सरोज म्हणते, तुला इतकी खात्री कशी? यावरती अद्वैत सांगायला लागतो, मला माहिती आहे की हा हार कुठे आणि कसा गेलेला आहे. यावरती अद्वैत सांगायला लागतो, खरं तर काल रात्री आमच्या घरात चोर शिरले होते, असं म्हणत अद्वैतने आता काल रात्री घडलेला सगळा प्रकार घरच्यांच्या समोर ठेवल्यावरती मग मात्र आता कला हादरते, कारण कलाने आपल्या आईला ओळखलेलं असतं की काल रात्री चोर बनून इकडे आता संगीता आली होती. तोपर्यंत सरोज म्हणायला लागते, काय काल रात्री चोर आले होते? यावरती आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, हो, काल रात्री आमच्या इथे चोर आले होते, काहीतरी त्यांची नावं सुद्धा वेगळीच होती आणि नावं वेगळी होती आणि आता ते होते पण काहीतरी वेगळे, वेगळंच काहीतरी आम्हाला करायला सांगत होते, वेगळंच काहीतरी आता आम्हाला बोलायला सांगत होते. खरंच कळलं नाही की त्यांना काय बोलायचं होतं, काय सांगायचं होतं, पण काल रात्री आमच्या रूममध्ये चोर शिरले होते आणि त्यानंतर अचानकपणे रूमच्या लाईट्स गेल्या, रूमच्या लाईट्स गेल्या म्हणून आता आम्ही त्या रूमच्या लाईट्स पाहण्यासाठी त्यांना खाली पाठवलं, ते खाली गेले, त्यानंतर आम्ही त्यांच्या पाठोपाठ खाली आलो, तोपर्यंत ते गेले होते, मग आम्ही लाईट्स ऑन केल्या, रूममध्ये आलो आणि त्यानंतर चोर तिकडे नव्हते. आबा म्हणतात, काय, अरे चोर शिरले होते? सरोज म्हणते, मग इतकी मोठी गोष्ट झाली तरी सुद्धा तू आम्हाला का नाही सांगितलंस की तुमच्या रूममध्ये चोर शिरले होते म्हणून? यावरती अद्वैत म्हणतो, अगं आई, काल रात्री ज्या वेळेला पुन्हा आम्ही रूममध्ये आलो त्यावेळेला आम्ही पाहिलं की रूममध्ये चोर नाही आहेत, म्हणून आम्हाला मनामध्ये विचार आला की या सगळ्यामध्ये आता मात्र तुम्हाला कशाला हे त्रास द्यायचा. संगीताला सगळा प्रकार आठवतो, कलाला सगळा प्रकार आठवतो आणि आता नैनाला पण तो प्रकार आठवतो. नैना विचार करते, अरे बापरे, आता काल तर आईने त्या रूममध्ये आली होती, पण हार तर माझ्या खोलीत आहे, जर झडती घ्यायचा विषय आला तर आपल्याला काहीच करता येणार नाही. तोपर्यंत आबा म्हणतात, अद्वैत, तुला काही लागलं वगैरे तर नाही आहे ना? तुला लागलं नाही ना म्हणजे तुम्हाला दोघांना त्याने इजा पोहोचवण्याचा प्रयत्न तर नाही ना केला? असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे अद्वैत सांगायला लागतो, नाही, काहीही असं घडलेलं नाहीये, कारण या सगळ्यामध्ये ना आम्ही सुखरूप आहोत. कला विचार करते, अगं आई तुला कालच का हे कसं करायचं होतं? कालच तुला नाटक करून या सगळ्यामध्ये का यायचं होतं? का या सगळ्यामध्ये काल आलीस? आता तुझ्यावरती आरोप आला तर? आता इकडे रॉकेट पण घाबरतो. अद्वैत म्हणतो, अगं आई तुला सांगून तुला त्रास कशासाठी देऊ? कारण या सगळ्यामध्ये काल जो काही प्रकार घडला त्यानंतर आम्ही रूममध्ये आल्यावर ते गायब झाले होते. ते काही नाही, मला या चोरांच्याच वरती डाऊट आहे. कला म्हणते, नाही नाही, असं काहीच घडलेलं नाहीये. तू चांदेकर चुकीचा समज करून घेतोयस. आबा मी सांगते काय घडलं ते. ज्या वेळेला चोर आमच्या रूममध्ये घुसले ना, त्यावेळेला चोर जेव्हा रूममध्ये आले तेव्हा त्यांनी आम्हाला बांधून ठेवलं. त्यानंतर लाईट गेल्या. लाईट गेल्यानंतर मग ज्या वेळेला ते चोर खाली गेले त्यानंतर आम्ही दोघं खाली गेलो. खाली गेल्यावरती लाईट्स ऑन केल्या. लाईट्स ऑन करून आम्ही दोघं वरती आलो. वरती आल्यावरती मग आम्ही दोघांनी कबर्ड खोलून पाहिलं होतं. कबर्ड खोलून पाहिल्यावरती या सगळ्यामध्ये आमच्या लक्षात प्रकार आला की या सगळ्यामध्ये हार तिकडे होता. मग त्या चोर निघून गेल्यावरती सुद्धा हार तिकडे होता, म्हणजे चोरांनी हार नाही ना चोरला. यावरती सरोज सांगायला लागते, का ग तुला त्या चोरांची इतकी वकालत करण्याची काय गरज पडले? अद्वैत बोलतोय ना की या सगळ्यामध्ये चोरांनीच हार चोरलाय, आता तुला त्याच्यात पण आपलं मत द्यायचंच आहे का? आपलं मत देऊन तुला याच्यामध्ये पुढे पुढे करायचंच आहे का? असं म्हणत चिडलेली सरोज आता इकडे कलावरती रागराग करायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, खरे अगं चोर हे चोरच असतात. त्यावरती आबा सांगायला लागतात, बरोबर आहे कला, अद्वैत या वेळेला बोलतोय ते बरोबर आहे. चोर हे चोर असतात, त्यांनी इथे आले ते चोरीच्या उद्देशानेच ना, त्यांचा दुसरा कोणता उद्देश असणार आहे या घरामध्ये येण्याचा? म्हणून मला असं वाटतंय की अद्वैत म्हणतोय ते बरोबर आहे, त्या चोरांनी हे सगळं केलं असेल. अद्वैत म्हणतो, एक काम करूया आपण ना, पोलीस कंप्लेंट करूया. पोलिसांना आपण इकडे बोलवलं ना, मग त्यानंतर पोलीस आपल्याला तपासणी करतील आणि ते चोर कोण होते, कुठून आले होते, का त्या चोरांनी या सगळ्यामध्ये आपल्या आमच्या रूममध्ये एंट्री केली हे आपल्याला सगळ्यांना समजेल. कला सांगायला लागते, ऐक ना चांदेकर, अरे म्हणजे हे सगळं चुकीचं वाटतंय मला, हे मला चुकीचं वाटतंय, कारण या सगळ्यामध्ये जर का ते चोर चोरी नसते करणार तर आपण त्यांच्यावरती खोटा आरोप करणं कितपत योग्य आहे. यावरती आता सरोज म्हणायला लागते, काय ग मला एक गोष्ट तू सांग, तू त्या चोरांची इतकी तरफदारी का करती आहेस? तुला काय गरज पडले चोरांची तरफदारी करायची? मला आत्ता गोष्टी लक्षात येत आहेत की या सगळ्यामध्ये तूच त्या चोरांना इकडे बोलवलंस, तूच त्यांच्यामध्ये सामील होतीस, तूच त्यांना फितवलंस आणि त्यांना इकडे बोलवून त्यांना चोरी करायला लावलीस आणि तूच हा हार चोरलास.
असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते, काय बोलताय सरोज मॅडम, मी खरंच असं काहीही केलेलं नाहीये. यावरती मग सरोज म्हणायला लागते, जर तू असं काहीच केलं नाहीस मग चोरांना पकडून देण्यामध्ये तुला काय प्रॉब्लेम आहे? अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना कॉल करतो, पोलिसांना कॉल करून त्यांना इकडे बोलवून घेतो आणि त्यानंतर मग आपण त्यांना सगळा प्रकार सांगूया. असं म्हणत अद्वैत पोलिसांना कॉल करायला निघतो. इकडे नैना हादरते. जरी पोलिसांना कॉल केलं, त्या चोरांच्या बद्दल सांगितलं तरी सुद्धा काय समोर येईल? ती आई होती हे समोर आलं तरी हार कुठे सापडेल? तर हार माझ्याचकडे सापडेल. आता काय करू? हार जर का माझ्याकडे सापडला तर मात्र मला या सगळ्यामध्ये जेलमध्ये जावं लागेल. नाही नाही, काहीही करून हा हार माझ्याकडे सापडायलाच नको आहे. मला आता हा हार आहे त्या ठिकाणावर नेऊन ठेवायला पाहिजे. असं म्हणत नैना ताबडतोब वरती जाते आणि तो हार आपल्या रूममधून पुन्हा कलाच्या रूममध्ये आणायला ठेवते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत ज्या वेळेला पोलिसांना कॉल लावतो तेव्हा संगीता सांगायला लागते, अद्वैतराव अद्वैतराव कॉल नका लावू. अद्वैतराव कला म्हणते ते बरोबर आहे. आता अद्वैतला प्रश्न पडतो की नक्की ह्या संगीताच्या मनात तरी काय आहे? आणि त्यावेळेला अद्वैत म्हणतो, असं काय करताय तुम्ही मिसेस खरे? तुम्ही ज्या वेळेला हिची बाजू नेहमी तुम्ही हिची बाजू घेत नाही, नेहमी तुम्ही या सगळ्यामध्ये सांगत असता की ही चुकीची आहे आणि आज ज्या वेळेला खरंच ती चुकीची आहे तर तिची बाजू का घेताय? यावरती आता इकडे अद्वैत कॉल लावतो. अद्वैतने कॉल लावल्यावरती आता एकदा पुन्हा संगीता ओरडते, अद्वैतराव कॉल नका लावू, तो चोर दुसरा तिसरा कुणीही नसून तो चोर मी होते. असं म्हणत आता इकडे संगीताने खुलासा केलेला असतो. संगीताने हा खुलासा करेपर्यंत नैना आपल्या रूममध्ये आलेली असते. नैनाने रूममध्ये येत आता या सगळ्यामध्ये तो जो नेकलेस चोरलेला असतो तो नेकलेस ती आपल्या हातात घेते आणि तो पुन्हा कलाच्या रूममध्ये ठेवायला जाते. ज्या वेळेला आता इकडे नैना तो नेकलेस घेऊन कलाच्या रूममध्ये निघते तोपर्यंत संगीताने सांगितलेलं असतं की तुम्ही पोलिसांना कॉल करू नका, कारण तो चोर म्हणजे मीच होते. यावरती सरोज म्हणते, अद्वैत बघितलंस, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला अजून कोणताही पुरावा पाहिजे का हे सगळं सिद्ध करायला की तुझ्या सासूने तुझ्याच रूममध्ये एली आणि तिने हार चोरला? आता बाद झालं, या सगळ्या खऱ्यांचं मुली आणि आईचं हे नाटक आहे. यांनीच या सगळ्यामध्ये चोरी केलेली आहे, यांनीच चोरी करून आपल्या घरातला हार चोरलाय आणि आता आता पोलिसांना कॉल करू नको सांगतायत. अरे आपल्याच घरात कुणी वेश बदलून हे सगळं करत असतं का? यावरती मग मात्र आता इकडे रोहिणी म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही त्या रूममध्ये जाऊन चोरी केलीत, आता मला तर माझी रूम चेक करायला पाहिजे, कारण इतके दिवस तुम्ही माझ्या खोलीत राहत होतात ना, काय माहिती माझ्या कपाटातून तुम्ही आता काय काय गोष्टी काढल्या असतील, काय काय गोष्टी ठेवल्या असतील, मला तर खरंच काही कळतच नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र रोहिणी पण आरोप करायला लागते. त्यावरती सरोज म्हणते, बऱ्या बोलाने आमचा तो खानदानी हार आम्हाला परत द्या.
काहीही झालं तरी आमचा हार आम्ही आता तुमच्या तावडीत देऊ शकत नाही, द्या लवकर तो हार. यावरती संगीता सांगण्याचा प्रयत्न करते, काय बोलताय तुम्ही, अहो माझे असे संस्कार नाहीयेत, मी अशी बाई नाहीये हो, मी चोरी वगैरे काहीही केलेली नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, तुमचे संस्कार, तुमचे संस्कार आम्ही पाहिले ना, येता आता तुमची दिवसभर मुली दोन्ही घरामध्ये काय करतात ते सगळे तुमचे संस्कार आम्ही पाहतोयच की, आणि ते संस्कार पाहतच आमच्या घरात तमाशे चाललेत. जिथपासून तुमच्या या दोन मुली या घरामध्ये आलेल्या आहेत तिथपासून आता मात्र या घरात तमाशेवरती तमाशेच होत आहेत ना, आणि या सगळ्याला कारणीभूत कोण, तर तुम्ही आहात. तुम्ही याच कारणासाठी इकडे आला होतात ना की जेणेकरून तुम्हाला या घरात चोरी करता येईल. बोला तो हार कुठे आहे? संगीता म्हणते, नाही नाही, मी खरंच सांगते, मी खरंच तो हार मी अजिबात घेतलेला नाही आहे आणि तो हार माझ्याकडे नाही आहे. यावरती सरोज म्हणते, मग तुम्ही त्या रूममध्ये जाण्याचं काम तरी काय? त्यावरती संगीता सांगायला लागते, मी खरं तर या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सांगते की कला आणि अद्वैत यांच्यामध्ये भांडणं व्हायची, अद्वैतराव आणि कला यांच्यामध्ये सततची भांडणं व्हायची आणि नवरा बायकोमध्ये ही अशी भांडणं चांगली नाही, म्हणून मी विचार केला की मी त्यांच्या रूममध्ये जाते आणि त्यांना सांगते की या सगळ्यामध्ये तुम्ही भांडू नका, आणि त्यासाठी मी हे नाटक केलं दोघांना एकत्र आणायला. आता इकडे अद्वैतला आठवतं ज्या पद्धतीने त्याच्याशी आता इकडे बोलत असते संगीता, अद्वैतराव मध्येच बोलते असं म्हणत त्याला सगळं आठवतं आणि तो विचार करतो, अच्छा म्हणजे खरंच या होत्या. तोपर्यंत इकडे आता नैनाने तो नेकलेस घेऊन कलाच्या रूममध्ये आलेली असते आणि ती त्या बॉक्समध्ये नेकलेस ठेवायला निघते. त्याच वेळेला तिच्या डोक्यात विचार येतो, नाही नाही, मी जर का हा नेकलेस याच बॉक्समध्ये ठेवला तर मात्र आत्ता नेकलेस इकडे होता, आत्ता कुठे गेला असं सगळ्यांना म्हणजे लगेच कसा काय आला हा सगळ्यांना विचार येईल ना. नाही नाही, काहीही करून हा नेकलेस मला इकडे ठेवता कामा नये असं म्हणत मग ती आता विचार करते, खाली तसाही राडा चाललेलाच आहे, तर हा नेकलेस सुद्धा राड्यामध्ये भर घालण्यासाठी मी अशा ठिकाणी ठेवेन जेणेकरून कलावरती आरोप येईल. आणि ती तो नेकलेस कलाच्या बॅगमध्ये ठेवते आणि पुन्हा एकदा आपण काही केलं नाही अशा पद्धतीमध्ये खाली येऊन उभी राहते. इकडे संगीताने सगळी कर्म कहाणी सांगितलेली असते. संगीताने आपण तिकडे का गेलो, का हे सगळं केलं, हे सगळं सांगितल्यावरती मग मात्र सरोज म्हणते, तुम्ही कितीही खोटी कहाणी रचून सांगितलीत ना तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास बसणार नाही. अद्वैत, तू पोलीस कंप्लेंट कर, येऊ दे, ह्याच आपल्या घरामध्ये चोर बनून आल्या होत्या हे समजू दे पोलिसांना, काही फरक पडत नाहीये. चांदेकरांची व्याही कशी आहेत हे लोकांना कळलं तरी.
तोपर्यंत तिकडे आता रॉकेट येतो आणि तुम्हाला जी शिक्षा द्यायची ती शिक्षा द्या, पण या सगळ्यात माझं म्हणणं जे काही आहे ते एकदा तरी ऐका, माझं म्हणणं ऐका. माझी मावशी आहे ना, ही अशी नाही आहे, म्हणजे तिला ना कधीही रस्त्यावरती सुद्धा चोरी होताना दिसली तरी हातातलं पायतान पायातलं पायतान काढून ती त्या माणसाला बदडवायला कमी करत नाही. मग तो कोणीही माणूस असू दे, माझी मावशी या सगळ्यामध्ये कधीही कमी पडत नाही. ती कुणालाही त्रास होईल असं कधी वागत नाही. चोरी करणं तिच्या स्वभावात नाहीये. आपल्याच भाकरीमधली अर्धी भाकरी काढून ती इतरांना देण्यातली आहे. ती चोरी काय करेल? काल तिने मला सांगितलं की कला आणि अद्वैतदाजी दोघं भांडतायत, म्हणून त्यांचं भांडण दूर करण्यासाठी आपण त्यांना एकत्र आणूया आणि याच कारणासाठी आम्ही दोघांनी हा प्लॅन केला होता, असं म्हणत आता रॉकेट सुद्धा या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगायला लागतो. सरोजचा काही विश्वास नसतो त्यावरती. मग मात्र कला सांगायला लागते, हो खरंच चांदेकर, माझी आईने हे सगळं आपल्यासाठी केलेलं होतं. यावरती आता इकडे सरोज म्हणते, बघितलंस अद्वैत, तुला अजून कोणता पुरावा पाहिजे रे? म्हणजे तुझ्या बायकोला सुद्धा माहिती होतं की ती तुझी आई होती. यावरती मग अद्वैत बोलायला लागतो, खरंच खरे तुला माहिती होतं का की ती आई होती म्हणून? यावरती कला सांगायला लागते, मला खरं तर आधी नव्हतं माहिती चांदेकर, तू गैरसमज करून घेऊ नकोस. मला माहित नव्हतं की ती आई आहे, पण ज्या वेळेला ती तुला अद्वैतराव म्हणाली आणि नेहमीप्रमाणे जेव्हा मी तिचं ऐकलं नाही त्यावेळेला तिने मला ओरडलं ना, त्यावेळेला मला क्लिक झालं की हो ती माझी आईच होती आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये तुला नंतर सांगणार होते, पण आधी मला खात्री करून घ्यायची होती की खरंच ती माझी आई होती का. यावरती अद्वैत म्हणतो, काय चाललंय हे सगळं? असं म्हटल्यावरती मग अद्वैत सांगायला लागतो, पण मग हार तरी कुठे गेला? हा हार इकडे असणं अपेक्षित होतं ना. यावरती कला सांगायला लागते, आपण एक काम करूया का, हार माझ्या रूममध्ये आहे का चेक करूया का? म्हणजे जर का चोरांनी हार नाही चोरला, मी कुठे इकडे तिकडे नाही ठेवला, तर पुन्हा एकदा आपण जर का चेकिंग केलं तर कदाचित आपल्याला समजेल की हार कुठे आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज म्हणायला लागते, वा ग वा, तुला काय वाटलं, तू तुझ्या रूममध्ये हार चेक करण्यासाठी निघून जाशील आणि आम्ही या सगळ्यामध्ये तुला तो हार चेक करण्यासाठी पाठवू का? इतक्या सहजासहजी आम्ही तुला विश्वास ठेवू का? ते काही नाही, ही एकटी हिच्या रूममध्ये जाणार नाही तर मी पण हिच्या रूममध्ये जाणार. रोहिणी म्हणते, हो मी सुद्धा रूममध्ये येणार, मी पण रूममध्ये येणार. नक्की काय खरं आहे काय खोटं आहे, घरामध्ये काय भानगडी चालल्यात हे सगळं मला समजलं पाहिजे आणि त्यासाठी मी सुद्धा घरामध्ये येणार म्हणजे येणार. असं म्हणत सगळेच जण आता मात्र कलाच्या रूममध्ये कलाची बॅग चेक करण्यासाठी निघतात. सगळेजण रूममध्ये येतात त्यावेळेला मग मात्र ज्या वेळेला इकडे सरोजने कबर्ड खोललेलं असतं सरोज ज्या वेळेला कबड खोलते त्यावेळेला ती पाहते तर काय, जो खानदानी हार आता तिने दिलेला असतो अद्वैतला, तो हार कलाच्या बॅगेत सापडतो, जो तिकडे नैनाने ठेवलेला असतो. मग आता सरोज चिडते आणि आता ती सांगते, हे काय आहे, हे काय आहे म्हणजे आता जो हार इकडे नाही तो हार तुझ्या बॅगेत कसा काय आला सांग मला. असं म्हटल्यावर ती कलाला स्वतःला समजत नाही की तो हार आपल्या बॅगेत कसा आला. त्यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, काही नाही, हे सगळं हिचं नाटक आहे. हार गेला हार गेला म्हणून कांगावा करायचा, पण स्वतःच हिने हार लपवून ठेवला होता. कलाच्या बॅगेमध्ये हार सापडल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो, सगळेच जण हादरलेले असतात. कला असं काही करणार नाही याची सगळ्यांना कल्पना पण असते, अद्वैत पासून सगळ्यांना कल्पना असते, पण इकडे सरोजचा कांगावा सुरू असतो. आता या सगळ्याच्या पलीकडे जाऊन कला आपली बाजू कशी मांडणार आणि त्यानंतर अद्वैत कलाची बाजू कशी भक्कमपणे घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.